विठ्ठलाचे दर्शन आणि चंद्रभागेत स्नान हे प्रत्येक वारकऱ्यांसाठी महत्त्वाचे असते. विठ्ठलाचे दर्शनच झाले नाही, चंद्रभागेत स्नान केले तरी वारकऱ्यांना वारी पोहोच झाली असे वाटते. चंद्रभागेचे अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली होती. ज्या चंद्रभागेत लाखो वारकरी स्नान करायला येतात त्या चंद्रभागेत अस्वच्छता पसरली होती. चंद्रभागेचे पाणी हे गटारीतील पाण्यासारखे दिसू लागल्याचे चित्र होते. तर चंद्रभागेचा आजूबाजूचा परिसर म्हणजे ज्याला वाळवंट म्हटले जाते तो उकिरडा बनला होता. दूषित चंद्रभागा पाहून अनेक भाविकांनी संताप व्यक्त केला. अस्वच्छ झालेल्या चंद्रभागेची आता स्वच्छता करण्यास सुरुवात झाली आहे. चंद्रभागेत पात्रातील अस्वच्छतेबाबत माध्यमांनी आवाज उठवल्यानंतर आता पालिका प्रशासन, मंदिर समिती खडबडून जागी झाली आहे आणि प्रशासनाकडून आता मंदिर समिती अंतर्गत पुणे येथील ओम एंटरप्राइजेस कंपनीमार्फत आउटसोर्सिंग पद्धतीने घेतलेले कर्मचारी आणि मंदिर समितीचे कर्मचारी यांनी पुंडलिक मंदिर परिसर, चंद्रभागा घाट ते जुना दगडी पूल येथील सर्व घाट निर्माल्य, कपडे, प्लास्टिक आदी वस्तूंची स्वच्छता केली. दोन दिवसात तीस ते पस्तीस कर्मचाऱ्यांनी जवळपास वीस टन कचरा गोळा केलाय. नागरिक, वारकरी आणि वारकरी संप्रदायातून नदीपात्र स्वच्छ झाल्यानं समाधान व्यक्त होत आहे. या स्वच्छता मोहिमेसाठी पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं सहकार्य करण्यात आलं.
दर म- महिन्याकाठी मी पंढरपूरला यात्रेला येत असतो, वारीला येत असतो. चंद्रभागा ही नदी अतिशय अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वच्छ केली आहे. अशी जर स्वच्छता कायमस्वरूपी असावी, त्याबद्दल मी प्रशासनाचे आणि नगर परिषदेचे आभार मानतो.
कालपासून नगरपालिका प्रशासन व मंदिर समिती यांच्या वतीने काल दुपारपासून नदी स्वच्छता जवळपास पन्नास ते सत्तर टक्के स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे. नदी जर स्वच्छ अशीच नगरपालिका व मंदिर प्रशासनानं जर केली तर भाविकांच्या आरोग्याचा धोका टळेल व व भाविकांना त्रास होणार नाही. भाविकाकडून समाधान व्यक्त होत आहे नदी स्वच्छतेबाबत. तर मंदिर प्रशासनाला व नगरपालिकेला कोळी बांधवाच्या वतीनं अशी नम्र विनंती आहे की नदी स्वच्छता करण्याचा प्रारंभ त्यांनी केलेला आहे, असाच ठेवावे अशी आमच्या कोळी बांधवाच्या वतीने त्यांना नम्र विनंती आहे.